हे ग्रामदेवतेचे मंदिर आहे. पूर्वी धार्मिक संस्थाच गाव नियंत्रण करीत असत. गावातील गावकरी येथे एकत्र येत असत. गावातील दोन व्यक्तींचे भांडणे झाले, सगळा गाव येथे एकत्र येऊन गाव प्रमुख त्यांच्यासमोर न्यायदान करीत असे. तशी सार्वजनिक कामे, पाखाड्या बांधणे, लाकडी साखळ बांधणे अशी कामे कुणी कुठे कधी करायची याचा निर्णय गावकरी येथे बसून घेत असे. आणखीन महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे जगभर अशी प्रथा आहे की प्रत्येक जाती धर्माचे लोक आपापल्या देवांकडे जातात, देवांचे दर्शन घेतात. आपण कोकणी माणसं सुद्धा वर्षभर देवळात जातो, देवांचे दर्शन घेतो, पण.